नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जयाद्रीचे अंतरंग उलगडणाऱ्या डॉक्टर प्राध्यापक टाक सरांच्या कोलाज पुस्तकाचे झाले प्रकाशन. जयाद्रीच्या जेजुरी नगरीतील व्यक्तिचित्र रेखटणारे वास्तव स्वरूपातील पहिले असे प्राध्यापक डॉक्टर नारायण टाक यांच्या कोलाज या जयाद्रीचे अंतरंग उलगडणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू, ज्येष्ठ शिक्षण आणि शास्त्रज्ञ लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या हस्ते आचार्य अत्रे प्रतिष्ठानच्या शरदचंद्र पवार कला महाविद्यालयात झाले. या प्रसंगी फार्मसी महाविद्यालय सासवड प्राचार्या डॉक्टर राजश्री चव्हाण, प्राचार्य डॉक्टर धनाजी नागणे, उपप्राचार्य डॉक्टर बेबी कोलते, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अरुण कोळेकर, जेजुरीतील सामाजिक कार्यकर्ते नगरसेवक जयदीप बारभाई आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नारायण टाक यांचे कोलाज हे पुस्तक समाजदर्शन घडविणाऱ्या संवेदनशील अशा लेखक मनाचे दर्शन आहे. प्रत्यक्ष अनुभवलेली जीवनदर्शन आणि सामान्य माणसाची प्रभावी अशी व्यक्तिचित्रे वाचनीय पद्धतीने उतरवली आहेत. अतिशय भावस्पर्शी संवेदनशीलतेने हा हे अनुभव त्यांनी मांडले आहेत. एका अर्थानं सामाजिक सांस्कृतिक भावजीवनाचे दर्शन हे पुस्तक घडवते. या लेखनाला एक व्यापकता आणि वैश्विकता प्राप्त झाली आहे, असे उद्गार ज्येष्ठ शास्त्रज्ञ, लेखक आणि माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी काढले. यावेळी सतीश मिसाळ, रवी जोशी आदी मान्यवरही उपस्थित होते. डॉक्टर राजश्री चव्हाण यांनी टाक डॉक्टर टाक यांच्या पुस्तकांच्या रूपानं लेखक म्हणून ते समोर येत आहेत. त्यांच्याकडे असणारी निरीक्षण शक्ती, विचार करण्याची प्रभावी पद्धत आणि प्रवाह प्रवाही भाषणशैली यामुळे कोलाज हे पुस्तक वाचकांना खिळवून ठेवते. जेजुरी आणि जेजुरीचा परिसर या पुस्तकामुळे सजीव झाले असल्याचे निरीक्षण त्यांनी या प्रसंगी नोंदवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर धनाजी नागणे यांनी केले. मान्यवरांचे स्वागत उपप्राचार्य डॉक्टर बेबी कोलते यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अरुण कोळेकर यांनी तर आभार श्री मधुसूदन जगताप यांनी मानले. या कार्यक्रमात सुधीर गोडसे, नितीन राऊत, सुहास बारभाई, पंडित हरपळे, पांडुरंग कोरपडे इत्यादी ग्रामस्थ, प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर कोलाजच्या माध्यमातून जेजुरीच्या जीवनशैलीची व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाचे एक जवळचे रूपक दर्शन वाचायला आणि अनुभवायलाही मिळतील. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
प्रकाशन समारंभाप्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर पंडित विद्यासागर सर, माजी कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड. त्याबरोबरच बायोफिजिक्स या विषयामध्ये ते खरं तर शास्त्रज्ञ म्हणून आहेत आणि त्यांचा खूप खूप जास्त अभ्यास आहे. आणि त्याबरोबरच म्हणजे सायन्सला कलेची पण कशी जोड असू शकते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर पंडित विद्यासागर, कारण त्यांची अनेक पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. आणि जसं आता टाक सरांनी सांगितलं तसं खरोखरच सगळ्यांनी त्यांची पुस्तकं वाचावी अशी मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करते. त्याबरोबरच या या मंचावर उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर.
स्केचेस करायला सुरुवात केली, स्केचेस करायला सुरुवात केली, मग लिहायला सुरुवात केली, सोशल मीडियावर मी टाकायचं, लेख लिहिले, आठवणी लिहिल्या, खूप साहित्य लिहिलं. मग मी फिरायला सुरुवात केली, कारण रिटायर झालो, देश फिरलो, अगोदर फिरायची सवय होती, त्या सगळ्या आठवणी लिहिल्या आणि भरपूर लिखाण झालं. आणि व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर जेव्हा मी हे टाकलं तेव्हा मला असे मेसेज यायला लागले, फोन यायला लागले की याचं पुस्तक का करत नाही. म्हणजे एक दोन ग्रुप तर असे होते की मी जर पंधरा दिवसामध्ये लेख नाही टाकला तर मला मेसेज यायचा, अहो लेख कसं काय नाही तुमचा. मी शेवट त्याच्यावरती लिहिलं की आता इथून पुढे लेख येणार नाहीत, आता पुस्तक येणार आहे. <laughs> आणि मग मला प्रेरणा मिळाली.
दुसरी गोष्ट म्हणजे हे जे अनुभव त्यांनी कथन केले ते प्रत्यक्ष घडलेले अनुभव आहेत, हे दुसऱ्याने कोणीतरी घेऊन त्याच्यावर लिहिलेलं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे अतिशय सामान्य व्यक्तींची केलेली व्यक्तिचित्रणं ही इतकी प्रभावी असू शकतात हे मला खूप भावून गेलं. कारण याच्यामधून या पुस्तकाविषयी दोन वाक्य मला बोलता येतील, त्याचा मग नंतर आपण ओढावा करू. हे पुस्तक म्हणजे समाजदर्शन घडवणारा संवेदनशील मनाचा आविष्कार आहे असं मी म्हणेन. की याच्यामध्ये समाजदर्शन घडतं, समाजातले विविध प्रकारचे लोक आपल्याला भेटतात आणि हा जो अनुभव आहे हा केवळ व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही, त्याला एक व्यापकता आहे, वैश्विकता आहे आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. त्याची दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला देतो. यातलं पहिलं उदाहरण असं आहे की भूत